तर ह्या पोझिशनमध्ये तुम्ही करून बघा, तर सेंटरमध्ये करण्यापेक्षा बेडच्या कॉर्नरवर आपला इंटरकोर्स चांगला होतो. पण बेडरूमची जर गादी खूप सॉफ्ट असेल तर जेव्हा केव्हा तुम्ही प्रेस करता तेव्हा डीपमध्ये पेनिट्रेशन होत नाही आणि त्याच्यामुळं त्यांना प्रॉपर एन्जॉयमेंट मिळत नाही. जर तुमच्या बेडरूमची गादी जर खूप सॉफ्ट असेल तर तुम्ही काय करा की तुम्ही तिच्या आपल्या बेडच्या एकदम टोकावर घेऊन या, बेडच्या कॉर्नरवर घेऊन या आणि कॉर्नरला आणल्यानंतर मग तुम्ही बेडच्या बाजूला उभं राहा आणि नंतर तुम्ही सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करा. नमस्कार मित्रांनो, आज एका छोट्याशा ट्रिकबद्दल मी तुम्हाला इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे की जेव्हा केव्हा तुम्ही समागम करता, बेडवर करता, तर कोणत्या पोझिशनमध्ये आणि कशा प्रकारे तुम्ही समागम करायला पाहिजे त्याविषयी आज मी तुम्हाला या व्हिडिओद्वारा इन शॉर्ट सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, मी आहे Doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत आहे, सेक्स एज्युकेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे, काउन्सिलिंग करीत आहे. खरोखर माझा हा जर प्रयत्न तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच माझ्या मराठी व्हिडिओला तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना शेअर पण करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की जेव्हा केव्हा तुम्ही समागम करता तर तुम्ही बेडरूमवर तुमच्या पार्टनरला झोपवता आणि तुम्ही मेल ऑन टॉप पोझिशनमध्ये करता, काही प्रॉब्लेम नाही. पण बेडरूमची जर गादी खूप सॉफ्ट असेल तर जेव्हा केव्हा तुम्ही प्रेस करता तेव्हा डीपमध्ये पेनिट्रेशन होत नाही आणि त्याच्यामुळे त्यांना प्रॉपर एन्जॉयमेंट मिळत नाही. जर तुमच्या बेडरूमची गादी जर खूप सॉफ्ट असेल तर तुम्ही काय करा की तुम्ही तिच्या आपल्या बेडच्या एकदम टोकावर घेऊन या, बेडच्या कॉर्नरवर घेऊन या आणि कॉर्नरला आणल्यानंतर मग तुम्ही बेडच्या बाजूला उभं राहा आणि नंतर तुम्ही सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करा. याच्यामुळं काय होईल की तुम्हाला पेनिट्रेशन खूप डीप होणार. जे त्यांचे हिप्स प्रेस झालं होत होतं आपल्या ड्युरिंग the म्हणजे सेंटरमध्ये केल्यामुळं ते होणार नाही. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा तुम्ही उभं राहून तुम्ही तेव्हा जेव्हा करसाल तर तुमच्या पेनिसला आतमध्ये बरोबर राऊंड राऊंड असं फिरवा. त्याच्यानंतर जो इथं जी स्पॉट असतो त्या जी स्पॉटला तुम्ही स्टिम्युलेट करा आणि त्यानंतर तुम्हाला फक्त आणि फक्त डीप पेनिट्रेशन करून ठेवायचं आहे आणि स्लोली स्लोली तुम्हाला स्ट्रोकिंग करायचं आहे. आणि तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं मी की स्ट्रोकिंग is the art. ती आर्ट तुम्हाला शिकणं गरजेचं आहे की कोणत्या स्ट्रोकिंगमुळं तुमच्या पार्टनरला चांगली उत्तेजना येते ते पण तुम्हाला म्हणजे कळून चुकलं पाहिजे. कारण की जेव्हा जेव्हा तुम्ही स्ट्रोकिंग करता तुम्ही तुमच्या पार्टनरला विचारू शकता की कोणती स्ट्रोकिंग तुला चांगली आवडते, त्या स्ट्रोकिंगमध्ये तुम्ही समागम करायला पाहिजे. तर बेडच्या टोकावर घेऊन जर तुम्ही प्रॉपरली जर तुम्ही राऊंड राऊंड जर तुम्ही आतमध्ये जर तुमच्या पेनिसला जर फिरवलं तर तिला चांगल्यात चांगलं ऑर्गॅझम मिळू शकतं. आणि ही जर पोझिशन मी तुम्हाला सांगितली तर ह्या पोझिशनमध्ये तुम्ही करून बघा, तर सेंटरमध्ये करण्यापेक्षा बेडच्या कॉर्नरवर आपला इंटरकोर्स चांगला होतो, हे मी तो एका सायंटिफिक स्टडीद्वारा असं सिद्ध पण झालेलं आहे. तर मित्रांनो, आजच हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही करून बघा आणि नंतर तुम्ही कॉमेंट करा. धन्यवाद मित्रांनो.